नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नेहमी आपण शेती, बैलबाजार हाच विषय घेतो, पण काल एक गोष्ट मनाला थोडी वाईट वाटली म्हणून त्याचा एक थोडक्यात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आणि थोडं आपलं पुसद कसं आहे आतमध्ये तेही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. काल काही कामानिमित्त रुईगोस्ता या ठिकाणी गेलो होतो. रुई हे गाव तसं तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. वाघामाय देवीचं या ठिकाणी मंदिर आहे मोठं. मोठी यात्रासुद्धा भरते जानेवारी महिन्यामध्ये. इथं बरेच भाविक या ठिकाणी येत असतात. पण त्या गावाला जात असताना आणि त्याच्या लगतच आपलं पुसद तालुक्यातील पारध हे गाव आहे. पारध हे गावसुद्धा एक तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. बंजारा समाजाचे थोर संत संत लोभीवन्त महाराज यांचं ते गाव. पण दोन्ही गावाच्या मध्ये जो रस्ता आहे आणि त्या गावाकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे तो रस्ता एवढा खराब होता, एवढा फुटलेला होता. पारदवरून पुसदसाठी दररोज कितीतरी मुलं शाळेमध्ये अपडाऊन करतात. तिकडचे शेतकरी किंवा मग कोणी दवाखान्यासाठी येणारे जे लोक आहे ते सर्व लोक ह्याच रस्त्याने जाणं येणं करतात. तर विचार करा काय अवस्था होत असेल त्यांची. हा रस्ता बघा समोरचा. आणि पारदच नाही तर समोर वालतूर, नाईकनगर, मोखाड या 4-5 गावाचा रस्तासुद्धा असाच आहे. तर हे खूपच म्हणजे आपण एवढे समृद्धी महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग असे मोठमोठे महामार्ग आज पाहतोय आणि त्या काळातनी शेतकऱ्याला फक्त असा रस्ता नेहमीसाठी, तर ही खूपच वाईट गोष्ट आहे आपल्यासाठी. मी कधी असं बाहेर फिरत नाही, काल अचानक जाणं झालं आणि हा रस्ता पाहून म्हणजे वाईट यासाठी वाटलं की मी नेहमी आता यूट्यूबवर म्हणा, बातम्यामध्ये म्हणा, जे आपले मोठमोठे महामार्ग आहे याचं उद्घाटन, त्याचं उद्घाटन, हा रस्ता तो रस्ता पाहत असतो. तर खूप मस्त वाटलं की बाबा आजच्या काळात असे रस्ते आपल्या इकडे आहे. पण जेव्हा प्रत्यक्षात हा रस्ता पाहिला मी तर म्हणजे दुःख झालं या गोष्टीचं की इथंसुद्धा रस्ता व्हायला पाहिजे. आपल्या इथचे जे कोणी आमदार आहेत त्यांनी ह्या रस्त्याकडे लक्ष घालायला पाहिजे. कारण आता तेवढ्या लांबवरून पुसदसाठी एखादा पेशंट जर डिलिव्हरीचा पेशंट असला, आणायचा असला आणि मग ह्या खड्ड्यामध्ये काय अवस्था होत असेल त्या बाईची, नाही का? तर ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे जे प्रशासनामध्ये अधिकारी आहेत त्या लोकांनी, नाही का? बाकी हा जो शिवार आहे किंवा परिसर म्हणा आपला पुसद तालुक्यातला, पारध, मोखाड, नाईकनगर या ठिकाणी खूप सुंदर असं म्हणजे दृश्य आपल्याला पाहायला भेटतं. बघा इथं एक गोशाळासुद्धा आहे जयसिंग महाराज यांच्या नावाने. तर पुसद तालुक्यामध्ये खूप सुंदर सुंदर गोष्टी आहे. फक्त कसं आहे, इथं जाण्यासाठी जर रस्ता व्यवस्थित असला ना तर लोकंसुद्धा याला नक्कीच भेट देतील, नाही का. रस्ते बघा, काय बिकट परिस्थिती आहे रस्त्याची, नुसते खड्डे खड्डे खड्डे. आणि हा शिवार बघा, असं वाटतं जसं काय कोकणात चाललो आपण, नाही का. तर याच रस्त्याने जात असताना आपल्याला मध्येच पुसदचा जो पुस धरण म्हणून ओळखला जातो, वसंतरावजी नाईक साहेब यांनी ज्या धरणाची निर्मिती केलेली आहे ते धरणसुद्धा या रस्त्यावरून आपल्याला दिसतं. अख्ख्या पुसदला जे धरण पाणी पुरवठा करतं. तर असं सुंदर सुंदर दृश्य आपल्याला या रस्त्याने पाहायला भेटतं. आणि हा घाट बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी रस्ता फुटलेला आहे, उखडलेला आहे. तर काय होतं, छोटासा रस्ता आहे, सिंगल रस्ता आहे आणि इकडून मोठी बससुद्धा चालते, आपली महामंडळाची बससुद्धा चालते. अचानक अशा समोरून जर बस आली तर इकडच्या गाडीवाल्याला रस्त्याच्या खालीच जाणं आहे आणि याच्यामध्ये ॲक्सिडेंटसुद्धा होऊ शकतात. तर याला जबाबदार कोण बुवा, नाही का. आपण तर आपल्या ह्याच गोष्टीचा विकास व्हावा म्हणून जे नेते मंडळी आहे यांना आपण निवडून देत असतो का बा आपल्याकडं चांगलं काम झालं पाहिजे, आपल्याला चांगला रस्ता भेटला पाहिजे. तर त्यांनी ह्या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. तसा हा आपला विषय नव्हता, पण काल जेव्हा त्या रस्त्यानं गेलो तर मला खरंच त्या रस्ता पाहून थोडं वाईट वाटलं. बाकी तिथचा परिसर एवढा सुंदर आहे, शेती खूपच सुंदर शेती आहे. आता पावसात पाहण्यासाठी हिरवगार जंगल आहे. तर सर्व गोष्टी आहे आपल्यापाशी, फक्त काय रस्ता व्यवस्थित नाही आहे. आणखी काही समस्या असतील तिथच्या लोकांच्या, पण आपण जे रस्त्यावरून पाहिल्या ते आपण इथं व्यक्त झालो, सांगितलं तुम्हाला सांगितलं. तर हा टर्न बघा जबरदस्त, म्हणजे अशा रस्त्याने फिरायला मजा येते. फक्त कसं आहे, रस्ता थोडा मोठा असला तर माणूस थोडं सुरक्षित राहते, नाही का. आणि रस्त्यावर जर खड्डे बिड्डे कमी असले तर सुरक्षित असते माणूस. बाकी आपल्याच्यानं काही होणारच नाही म्हणा, आपण किती बोललो काही केलं तर आपल्याकडून काही फरक पडणारच नाही आहे. पण तेवढंच बरेच लोक आपला व्हिडिओ पाहते, तर कोणी या गोष्टीवर लक्ष घातलं, चांगला रस्ता झाला तेवढं चांगलं, नाही का. हे बघा, जंगलामध्ये चरणारा हा गावरान गोवंश आपला. आता पावसाचे दिवस आहे तर गाई वासरासाठी चांगले सुगीचे दिवस आहे नाही का. भरपूर चारा, हिरवागार चारा त्यांना भेटतो. परत मग उन्हाळ्याचे 3-4 महिने खायलासुद्धा चारा नसतो आणि पाण्याचे तर विषयच नसतो. तर जंगल बघा किती मस्त घनदाट जंगल आहे. आणि असेच हेच जंगल वगैरे पाहण्यासाठी आपण बाहेर बाहेर फिरायला जातो नाही का. आहे ना आपल्यापाशी आहे. <laughs> बघा किती सुंदर आहे. हे मागच्या जे 10 जूनला आपल्या इकडे वादळ झालं होतं त्याच्यामध्ये ते मोठमोठे झाडं पडले होते या जंगलातले. मोहिनीताईंनी त्या ठिकाणी येऊन त्याची पाहणी केली होती. रस्त्याला पडलेले झाडं म्हणजे त्यांच्या माध्यमातून उचलले गेले होते. तर सुंदर परिसर आहे आपला, मस्त आहे. फक्त थोडंसं याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. याला आणखी कसं सुंदर ठेवता येईल ते पाहणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी फक्त काय करणं आहे, रस्ते जे आहे ते रस्ते चांगले मजबूत आणि मोठे बनवणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला मी तलावाची गोष्ट केली होती ना पुसधरणची, ते पांढरं पांढरं चमकते ते आहे पुसधरणचं पाणी. आणि हे समोर दिसतं हे गाव आहे, I think Naiknagar किंवा वालतूर हे गाव आहे. म्हणजे आपल्याला बाहेर फिरायला जायची गरज नाही हो, आपल्या इकडेच आहे सर्व. पाहायसारख्या ज्या गोष्टी आहे ना सर्व आपल्या इकडेच आहे. फक्त काय तुम्ही म्हणजे हा रस्ता व्यवस्थित असणं महत्त्वाचं आहे. हा बघा गाव, एकदम डोंगराच्या पायथ्याला असलेलं गाव मोखाड. तर असं प्रकारे मित्रांनो आज कामानिमित्त रुईला गेलो असता रुई ते घाटोडी हा आपला प्रवास होता. आता याच्यामध्ये मी बऱ्याच गोष्टी बोलून गेलो, कदाचित त्या मला म्हणजे बोलायला नव्हत्या पाहिजे किंवा काही असेल तसं काही, पण जे गोष्ट वाटली मनाला बुवा नाही ही खरंच गोष्ट या ठिकाणी असं असं पाहिजे, तर ते बोलायला काही हरकत नाही, नाही का.
तर कारण तिकडे हजारो लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे राजू. दररोज किती लोक पारधवरून, रुईवरून, आपल्या मोखाड, वालतूरवरून पुसदसाठी ये जा करतात. ते विद्यार्थी असो किंवा मग पेशंट असतील किंवा काही खरीददार असतील, शेतकरी असतील, आणि तेवढ्या लोकांचा जीव हा म्हणजे प्रत्येकाचा जीव आपल्या परिवारासाठी खूप महत्त्वाचा असतो नाही का. कदाचित एखाद्या खड्ड्यामुळे कुणाचा ॲक्सिडेंट झाला, जीव गेला किंवा एखाद्या कर्त्या व्यक्तीचा हातपाय मोडला, तर ही गोष्ट त्या परिवारासाठी खूपच दुःखाची होईल नाही का. मग याला जबाबदार कोण? आपण एवढं म्हणजे लाखमोलाचं आपलं मत एखाद्या मंत्र्याला आपण निवडून देतो, ते मत देऊन नाही का. मग त्या मंत्र्याची जबाबदारी असेल ना ती, किंवा तिथे जे काय अधिकारी आहेत. आता ह्या गोष्टी म्हणजे आपण काही फुकट बोलत नाही बरं, आपणच या गोष्टीसाठी टॅक्स भरतो नाही का. प्रत्येक गोष्टीत आपण टॅक्स भरतो या गोष्टी या म्हणजे रोडसाठी टॅक्स भरतो, शाळेसाठी टॅक्स भरतो. आपण जे सामान खरेदी करतो त्याच्यावर आपला जो टॅक्स कटतो ना, त्या ह्याच गोष्टीसाठी जातो. मग ह्या गोष्टी व्हायला पाहिजे ना. तुम्ही काय फक्त ते मोठमोठ्या व्यवसाय म्हणजे व्यापाऱ्यासाठी समृद्धी महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग हेच बनवसाल का? आमच्या शेतकऱ्याचा विचार करा ना. आम्हाला शेतात जायला तर रस्ताच नाही, कमसे कम एवढं आमच्या मुलाला शाळेत जायला, आम्हाला पुसदला काही सामान आणायसाठी हा रस्ता तर आम्हाला चांगला द्या ना, नाही का. तर असा विषय आहे मित्रांनो. बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कोणाला जमत असेल तर या विषयावर नक्की बोला, जेणेकरून तो रस्ता लवकरात लवकर चांगला होईल. बाकी आजपर्यंत मी तर घाटोडी ते पुसद रस्ता पाहत आलो, चांगला रस्ता आहे आणि असं वाटत होतं का बा आपल्या पुसद तालुक्यात अख्खे रस्ते असेच आहे, पण आज हा रस्ता पाहिला आणि खरंच वाईट परिस्थिती आहे पुसद तालुक्याची बी. तर ठीक आहे, आपला गाव आला. हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.